नक्कीच आपण या ठिकाणी आमदार साहेबांचं मत जाणून घेऊन आहात आणि या ठिकाणी बघितलं आपण दे पत्रकार बंधू सुद्धा आलेले आहेत मशाल न्यूज नेटवर्क लाईव्ह आणि टी व्ही नाईन सगळी मीडिया या ठिकाणी पोहचलेली आहे

म्हणजे हे वर्ष म्हणजे जेव्हा मी दोन हजार चौदाला आमदार झालो त्या वेळेपासून आज आजता काय ही परिस्थिती आहे म्हणजे ह्या रस्त्याला बाकीच्या ठिकाणी द्यायला पैसे आहे आणि ह्या रस्त्याला आत्ता पंधरा हजार पंधराशे कोटी मंजूर झालेले त्यातूनही सातशे स सा, सत्याहत्तर कोटीचं आता टेंडर निघाले मग ते पण लवकरात लवकर केलं पाहिजे आता ही सगळी लोकं जे आहेत त्रस्त झालेले जे रस्त्यावर आखी लोक आता उद्याच आमचा जिल्हा तालुका प्रमुख आहे आंदोलनाला आहे म्हणजे ह्या अशी परिस्थिती या रस्त्यावर असल्यावर आणि ज्या रस्त्यावर जे ठेकेदार आहेत त्यांचं काम एवढं स्लो आहे आता आपण ज्या ठिकाणी उभं आहे त्या ठिकाणी फक्त डी एल सी केलेलं आहे वरती त्याला कॉन्क्रीट टाकायला महिना गेला आहे ज्या ठिकाणी कामं चालू आहेत त्या ठिकाणचे जे जे काय हे असतं जे मटेरियल काढलेलं असतं ते खड्ड्याच्यात टाकलं पाहिजे हे लोक अक्षरशः विकतात म्हणजे अशी या ठिकाणची परिस्थिती आहे त्या नागरिकांचा संताप जो आहे तो आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून आला विशेषतः जो त्रास आहे तो नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहन करत आहे आता नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि सर्व संतापलेली आहेत कारण वर्षानुवर्षे ह्या रस्त्याची परिस्थितीच तशी आहे हा रस्ता आहे हा एका कंपनीला दिला होता त्या कंपनीने पुरी रस्त्याची वाट लावली त्याच्यानंतर पीडब्ल्यू डीकडे वर्ग केला पीडब्ल्यू डीने येऊन करोड रुपये टाकले पण ते पैसे एका वर्षात फक्त तो काम व्यवस्थित झाला दुसऱ्या वर्षी आहे तसा म्हणजे ते पैसे एवढे टाकून जर का शासनाने या रस्त्यावर आधीच चार दोन तीन करोड हजार करोड दिले असते हा म्हणजे परत काय ते गेला चुकी शंभर टक्के जे होत ते काय सुप्रीम त्याला तेव्हाच क्वालिफाय डिस्क्फाय करायला पाहिजे होता ना हे सर्व आता लोकांचा उतरक झालेला हे तेव्हाच करायला पाहिजे होत आता लोक रस्त्यावर उतरायला म्हणजे आता तयार आहे म्हणजे आता उद्या तर आहेच आंदोलन आता काही लोक भिवंडीकडे पण आंदोलन करणार आहेत म्हणजे आता हे कधी म्हणजे किती दिवस लोकांनी सहन करतात नक्की साहेब आपण निधी रस्त्यांवरती अपघातीला लोक समोर जात आहेत विशेषतः अनेक वेळा डागडुगी डागडुकीसाठी खर्च करण्यात आले परंतु निष्कृष्ट दर्जाचं डागडुगीकरण करण्यात येत आहे हे सर्व या ठेकेदार आहेत या ठिकेदारांचं सर्व या पीडब्ल्यू डी आपण जे पैसे मंजूर करतो पीडब्ल्यू डीच्या माध्यमात करतो तर पीडब्ल्यू डी कोणाला टेंडर देते ते टेंडर तो दिल्याच्या नंतर तो ठेकेदार खरोखर तर रस्त्यावर काम करतो का हे पाहणं पीडब्ल्यू डीचं काम आहे जर जर ठेकेदार काम करत नसेल तर त्याच ठेकेदाराला पुन्हा काम का देणं हे मागच्या वेळेला सर्व आम्ही केलेलं आहे जर आम्ही आवाज विधानभवनामध्ये आवाज उठवला रस्त्यावर उठवला तर त्याच्यावर कुठली कारवाई नाही झाली